नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी कोकणातून आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. काल मी इथे गावाला आली. कालच्या दिवसात काहीच शूट करायला मिळालेलं नाही आहे आणि आजचं मात्र सकाळीच मुलांनी ठरवलं आहे की किल्ला बनवायचा आहे. म्हणजे आधी मुलं किल्ला बनवणार आहेत, त्याच्यानंतर मला आता माझ्या सासरी जायचं आहे, तिथे मला कंदील लावायला जायचं आहे, तो मी लावायला जाणार आहे. आणि मुलांना फटाके घ्यायचे आहेत आणि आम्हाला अजून एक कंदील घ्यायचा आहे आणि तो कंदील आमच्या इथे घरी लावायचा आहे, ज्या घरी आता मी आलेली आहे, म्हणजे माझ्या माहेरी. कारण ह्यावर्षी आम्ही खूप काही धामधूम म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात काही दिवाळीचं सेलिब्रेशन नाही करणार आहोत. छोट्याच गोष्टी म्हणजे मुलांच्या आवडीच्या नुसार, कारण आजोबांचं नेहमी म्हणजे माझ्या वडिलांचं नेहमी म्हणणं असायचं की मुलांच्या आनंदासाठी सगळं करा, त्याच्यामुळे मुलांना फटाके आणून देणार आहोत. कारण इथे कसं आहे, इथे मुंबईच्या एवढी गर्दी नाही आहे, पूर्ण जो एरिया आहे तिथे हिरवळच हिरवळ आहे आणि त्याच्यामुळे मुलंसुद्धा यावर्षी फटाके फोडतील. त्यामुळे फटाके इथे तेवढं ध्वनी प्रदूषण किंवा वायू प्रदूषण होत नाही, त्याच्यामुळे मुलं ह्यावर्षी फटाके फोडणार आहे. त्याच्यानंतर त्या फटाक्यांचीसुद्धा आम्हाला खरेदी करायची, कारण मुलांनी ऑलरेडी लिस्ट काढून ठेवलेली आहे की त्यांना काय काय फटाके घ्यायचे आहेत. काल रात्रीपासून त्यांचं त्यांच्यामध्येच ठरत होतं की आपल्याला हे फटाके घ्यायचे, ते फटाके घ्यायचे. तर आता सर्वप्रथम मी नाश्ता वगैरे करते आणि फ्रेश होते आणि मग निघते माझ्या सासरी जायला, जिथे मला कंदील लावायचं आहे. आत्ताच मुलं पण सगळी उठली आहेत, मुलांचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि मुलं आता बनवायला घेत आहेत किल्ला. त्यांनी इथे दगडं वगैरे आणून ठेवली आहेत, मातीची पण तयारी केली आहे आणि आता हळूहळू त्यांचं किल्ला बनवायला सुरुवात होतोय. त्यांना खरं माहिती नाही किल्ला कसा बनवायचा आहे, पण ते त्यांच्या हिशोबाने जसं त्यांना जमेल तशी ती दगडं घेऊन येऊन, कारण सर्वात म्हणजे पहिल्यांदाच ते लोकं इथे किल्ला बनवत आहेत, तर त्यांच्या किल्ल्याची ते लोकांनी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला नंतर परत दाखवते की ह्यांचा किल्ला हे कशा प्रकारे बनवतात आणि त्याच्यात त्यांची किती वेळा भांडणं होत असतात नाही काय. हे जे चिऱ्यांचे दगड आहेत ना, ते आमच्याकडे मोठे मोठे चिऱ्यांचे दगड होते, तर सर्व मुलांनी ते हे चिऱ्यांचे जे दगड आहेत ते एकत्र केलेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करतायत.
सध्या पाऊस असल्यामुळे इथे सगळं शेवाळ आहे. हे जे तुम्ही आमचं तुळशीचं वृंदावन बघताय ना, त्यालासुद्धा शेवाळ पकडलेलं आहे. परंतु काय करणार, रोज संध्याकाळचा एवढा पाऊस असतो ना की ज्याच्यामुळे हे जरी आता साफ केलं तरी एक दोन दिवसात पुन्हा शेवाळ येतं. त्याच्यामुळे अजून तरी आम्ही याची साफसफाई केलेली नाही आहे. आत्ता मुलं किल्ला बनवायला घेत आहेत. इथे मुलं किल्ला बनवत होती, पण मला सुद्धा किल्ला बनवायचा मोह आवरला नाही, कारण मुलांना सुद्धा माहीत नाही की किल्ला कसा बनवला जातो. सो मी सुद्धा त्यांना मदत करायला आले. आम्ही लहानपणी किल्ला बनवायचो. जेव्हा बिल्डिंगमध्ये राहायचो तेव्हा सर्व मुलं मिळून छोटा का होईना पण त्यावेळेला किल्ला बनवायचो. खूप छान आणि सुंदर असा किल्ला बनवायचो. मग त्याच्यामध्ये पण मुलींचा किल्ला वेगळा आणि मुलांनी बनवलेला किल्ला वेगळा, असे दोन वेगवेगळे किल्ले बनवायचो. पण आता मुलांनाच माहिती नाही आमच्या की किल्ला कसा बनवला जातो, तर मी त्याच्यासाठीच त्यांना ही मदत करत होते. माझ्याकडनं जेवढी त्यांना किल्ला बनवण्यासाठी मदत झाली तेवढी मी केली. आता मात्र मुलांनीच पुढचा किल्ला कसा बनवायचा ही योजना आखलेली आणि ते त्यांचा किल्ला बनवत होते. अजून लागणार दगड लावायला साईडने.
या साईडने ना?
हा, त्या साईडने पण लागणार. बघ इथून बघ, तिथून खाली कोपरा आहे ते बघ, तिथे आहे ना कोपरा, तिथे पण लाव दगड.
काय छोटे छोटे पाहिजे.
इथे ह्या साईडला, करंटच्या साईडला, हा तिथे लावा, मागच्या बाजूला पण लावा. चिरे आणायचे, त्यानंतर ते फोडायचे, त्याचे तुकडे करायचे, माती आणायची, ती भिजवायची. ह्या सर्व गोष्टी मुलांसाठी नवीन होत्या आणि ते सर्व करून आता मुलं थकलेली होती. मुलं शांततेत आपलं काम करत होती. आता मात्र आमचं वादळ आलेलं आहे.
जय नको, जय नको, जय नको, जय पुरे कवले बोलू.
जय नको पडू.
जय नको, जय नको.
फोड, तुला फोडायची फोड.
अरे नको करा.
अरे फोड तरी, फोडून दे, फोडून दे, बघ तुला.
हा बोल बोल बोल.
बघ.
तुझी मर्जी, मर्जी तुझी. हा.
फोड.
अरे वा, फोड.
फोडला. आता आमची चुकी नाही. आपण करूया.
आम्ही करतो थांब.
जय, जय नको, जय नको, जय माझ्या, मी मारणार, मी ठोकणार.
मी काय केलं ना?
जय, माझा राग तुला माहिती आहे.
हाय.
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 तर आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या सासरी कंदील लावायला. तर आता मुलं सुद्धा माझ्या बरोबर आहेत आणि रस्त्याला थोडे थोडे खड्डे आहेत, त्यामुळे थोडा व्हिडिओ वर खाली वर खाली हलेल. सो प्लीज जरा टेन्शन घेऊ नका. तुम्हाला असं मी असं मध्ये जशी वर खाली वर खाली वाटेल. मागे कंदील ठेवलाय आणि आता आम्ही, मी, हर्षित, करण आणि जय असे आम्ही चौघ जण माझ्या सासरी जायला निघालोय, जिथे मी आता जाऊन कंदील लावणार आहे. तर चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत माझ्या सासरी. तर आम्ही आता पटकी देवीच्या मंदिराच्या इथे थांबलोय, ज्या ठिकाणी आम्ही थोडंसं कोल्ड्रिंक आणि थोडेसे चिप्स घेतोय. इथे उतरली आहेत या दुकानात चिप्स आणि कोल्ड्रिंक घेण्यासाठी. ती त्यांच्या आवडीचे चिप्स आणि कोल्ड्रिंक घेत आहेत. आता
ते नको, ते नको, ते नको.
आमच्या घरी जाताना श्रीदेव स्वयंभूचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हा टी स्टॉल आहे जिथे मिळतो चुलीवरचा वडा आणि भजी. तर आम्ही हा जो चुलीवरचा वडा आहे जे काका बनवत आहेत त्याच्यासाठी आलेलो आहोत घेण्यासाठी. दर टायमाला आम्ही इथून घेत असतो. सो ते आता काका चुलीवरचा वडा बनवत आहेत. ह्यांच्या इकडचा जो वडा आहे तो इथे बनवून ठेवत नाहीत. जेव्हा जेव्हा कोणाला वडे इथे लोकं घ्यायला येतात तेव्हा तेव्हा ते वडा आणि भजी तुम्हाला बनवून देत. आणि या आजी आहेत ज्या त्यांना मदत करत असतात इथे वडा बनवण्यासाठी. आधी आमच्याकडे ना घरी चूल होती इथे, पण आता कसं झालं, हळूहळू जसं आता ते गॅस वगैरे यायला लागले ना, मग चुलीचं हे कमी झालं.
हा. हा. फुकट ह्या होत नाही आता.
नाही, आधी आम्ही ही फुकडीने वगैरे चूल वगैरे पेटवायचो, पण आता ते सगळं बंद झालं.
हा.
ती आता सवय पण मोडली तेवढी.
हिला रे हिली काढलं.
आता आम्ही वडापाव घेतलेले आहेत, मस्त गरम गरम असे वडापाव तुम्ही बघितला चुलीवरचे. आणि आता हे वडापाव आम्ही घरी जाऊन मस्तपैकी खाणार आहोत. रस्ता खूप छोटा आहे त्यामुळे सावकाश असं ड्राईव्ह करावं लागतंय. तर आता घरी जातोय आणि तिथे जाऊन मस्त वडापाव वगैरे खाणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते माझं सासरचं घर आज.
तर मी आता पोचलेली आहे माझ्या सासरच्या घरी. हा आहे घराच्या आजूबाजूचा परिसर आणि हे आहे सागाचं झाड आणि त्याच्याच बाजूला असलेलं चिंचेचं झाड. तर मी आता घराच्या आत जाते.
हे बघ, मी वाचतो ना नामाते ना. जे थांब ना.
मी बोलतो, तू बोल.
नामा.
Namatina isola sato bella ciao bella ciao bella ciao
त्याला पकडायला सांग, मारणार.
Kita matina isola sato bella ciao bella ciao bella ciao ciao ciao.
इथे मी कंदील लावलेला आहे. मस्त अशी सुंदर अशी गोंड्याची फुलं तुम्हाला इथे बघायला मिळतील. माझ्या सासऱ्यांनी ही गोंड्याची झाडं इथे लावलेली होती आणि पावसानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा बहर आलेला आहे. इथे आल्यानंतर सुद्धा खूप शांतता वाटते, खूप मस्त वाटतं इथे आल्यानंतर. आणि हे आहे आमचं तुळशी वृंदावन. तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुम्हाला मी दाखवेन की आमच्याकडे तुळशीचं लग्न कसं केलं जातं ते. माझी आता इकडची सर्व कामं संपलेली आहे आणि आता मी चाललेली आहे माझ्या घरी जाण्यासाठी.
दुपारी घरी आले, जेवले आणि झोपलेली होती. आत्ता उठली आहे आणि व्लॉग एडिट करायचा होता आणि रेंजचा खूप मोठा इश्यू आहे. गावाला दर टायमाला असं होतं माझ्या बाबतीत, कारण काय कळत नाही आहे मला. आज दिवसभर लाईटसुद्धा नाही आहे. कणकवली सिटीमध्ये जाऊनसुद्धा मी ट्राय केलं, पण तिथेसुद्धा वायफायची रेंज खूप स्लो होती. मी एक दोन कॅफेमध्ये गेली, परंतु तिथे पण वायफायची रेंज स्लो होती. परंतु काय करणार, माझा ब्लॉग थोडासा उशिरा येईल, पर्याय नाही आहे. पण आता मी आलेली आहे माझ्या आवडीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आल्यानंतर मला खूप बरं वाटतं. तुम्हाला मी दाखवते ते ठिकाण. मी जेव्हा जेव्हा गावाला येते, माझ्या घरी येते ना, त्या त्या वेळेला मी इथे येतेच, कारण हे जे मंदिर आहे ना ते माझ्या वडिलांनी बांधलेलं आहे आणि त्याच्या बाजूचा जो परिसर आहे ना तो इतका सुंदर आहे ना. मी सुद्धा तुम्हाला सांगेन की तुम्हीसुद्धा या ठिकाणी नक्की या. ह्याला म्हणतात मारुतीचा संगम. खूप सुंदर असं ठिकाण आहे हे. हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ना ते माझ्या वडिलांनी बांधलेलं आहे. हे आहे मारुतीचं मंदिर. आधी इथे फक्त मारुतीची मूर्तीच होती, परंतु हे जे मंदिर आहे ना त्याच्यासाठी माझ्या वडिलांनी खूप कष्ट घेतलेत हे मंदिर उभारण्यासाठी. ह्या मंदिराला म्हणतात श्री क्षेत्र संगम मारुती मंदिर. तुम्ही बघू शकता इथला आजूबाजूचा परिसर जो आहे तो. चला मी तुम्हाला दाखवते इकडचा परिसर. मला या ठिकाणी यायला खूप आवडतं. खूप शांतता असते, कोणाचा आवाज नाही, प्रदूषणापासून दूर, ध्वनी प्रदूषण नाही आणि कसलाहीच आवाज नाही. खूप शांत वाटतं. इथे आल्यानंतर ना हा पाण्याचा खळखळणारा आवाज खूप छान वाटतं. तुम्ही इथे बघू शकता एक प्रेमी युगलसुद्धा इथे आलेला आहे आपला टाईम स्पेंड करण्यासाठी. ही आहे गड नदी. याला संगम का म्हटलं जातं ते पण तुम्हाला मी सांगते. तुम्हाला इथे समोर दिसत असेल, एक बाजूने एक नदी येते आणि दुसऱ्या बाजूने एक नदी. ह्या ठिकाणी दोन नद्यांचा संगम होतो, म्हणजेच जानवलची नदी आणि गड नदी अशा दोन नद्यांचा इथे संगम होतो आणि त्याच्याच काठावरती वसलेलं आहे हे मारुतीचं मंदिर. म्हणून या मंदिराला नाव पडलेलं आहे संगमावरचा मारुती.
लहान होतो ना तेव्हा इथे या नदीत पोहायला यायचो. तुम्ही इथे बघू शकता, पावसाळ्यामध्ये जी मोठमोठी झाडं उमळून पडलेली होती ती इथे येऊन या बंधाऱ्याला लागलेली आहेत. हा बंधारा आहे ना तो सरळ एका गावात जातो. पावसाळ्यामध्ये हा बंधारा बंद असतो, परंतु एरवीच्या टायमाला ह्या बंधाऱ्यावरूनच लोकांची ये जा चालू असते. खूप सुंदर असं ठिकाण आहे. मला इथे खूप आवडतं टाईम स्पेंड करायला. कमी जणांना हे ठिकाण माहिती आहे आणि लोक इथे येत असतात. इथे बऱ्याच साऱ्या व्हिडिओज किंवा रील्स ह्यांचे शूटसुद्धा होतात. लोक आपले फोटोशूट करण्यासाठी सुद्धा इथे येतात. मी आतापर्यंत कधी फोटोशूट वगैरे केलेलं नाही आहे, परंतु ह्याच्या पुढे नक्की ट्राय करेन इथे येऊन फोटोशूट करायला. तुम्ही माझा अवतार बघत असाल की सकाळपासून मी खूप वैतागलेली आहे, कारण व्हिडिओ इंटरनेट नसल्यामुळे व्हिडिओज अपलोड होत नाही आहेत. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. आज पूर्ण कणकवलीमध्ये हा प्रॉब्लेम आहे की वायफायला कुठेच रेंज नाही आहे. सो मी आता इथे आलेली आहे. माहीत नाही व्हिडिओ आता अपलोड व्हायला किती वेळ लागेल. आता आम्ही चाललेलो आहोत मुलांना फटाके घेण्यासाठी कणकवलीला. चला तर मग तुम्हाला पण दाखवते की कणकवलीत केवढी गर्दी असते आणि आम्ही फटाके जे घेणार आहोत ते दुकानसुद्धा दाखवते. तुम्ही इथे बघू शकता की कणकवलीची बाजारपेठ संध्याकाळच्या टायमाला किती फुललेली आहे ती. खूप गर्दी आहे आणि आम्ही आलेलो आहोत इथे फटाके घ्यायला घाडीगावकर काकांच्या दुकानामध्ये. दरवर्षी आम्ही इथूनच फटाके घेतो मुलांना. आमचे आता फटाके वगैरे सर्व घेऊन झालेलं आहे आणि निघतोय आम्ही आता घरी जाण्यासाठी. आता सुद्धा बराच वेळ ट्राय केला परंतु व्लॉग अपलोड झालेला नाहीये. तर आता उद्या सकाळी पुन्हा कणकवलीला जाणार आहे आणि व्लॉग अपलोड करणार आहे. सो बघूया की जो व्लॉग हा अपलोड होतोय की नाही. मी तुम्हाला दाखवते की आमच्या मुलांनी जो किल्ला बनवला आहे तो त्यांचा सक्सेसफुल झालेला आहे किल्ला. खूप सुंदर असा त्या मुलांनी किल्ला बनवलेला आहे. हा जो किल्ला आहे तो आमच्या मुलांनी बनवलेला आहे. खूप सुंदर असा किल्ला बनवलेला आहे. आता रात्र असल्यामुळे एवढं तुम्हाला दिसत नसेल, पण खूप छान असा किल्ला आणि त्याच्या बाजूला तटबंदी मुलांनी बनवलेला आहे. त्याला समोरून पायऱ्या पण त्यांनी दिलेल्या आहेत. खूप मेहनत केलेली आहे मुलांनी, तिघा जणांनी मिळून दिवसामध्ये आतापर्यंत माझ्या मते सकाळपासून त्यांनी 3 ते 4 वेळा कपडे बदललेले आहेत. पूर्ण मातीने एवढे ते माखलेले होते. मुलांनी ओरडासुद्धा खाल्लेला आहे. आईने त्यांना खूप ओरडले आणि त्याच्यानंतर पूर्ण अंगण त्यांच्याकडनं झाडून घेतलेलं. कारण सकाळी तुम्ही बघितलं असेल की खूप त्यांनी माती दगड आणून खूप कचरा केलेला होता. आईने त्यांच्याकडनं अंगणसुद्धा साफ करून घेतलेलं आहे. मी सकाळी तुम्हाला आता तर मी तुम्हाला दाखवतेच आहे की हा <clears throat> पाखरं यायला लागली आहेत, कारण संध्याकाळी इथे सुद्धा रोज गडगडतं, पाऊस पडायला सुरुवात होते. 4-4:30 झाले की पावसाला सुरुवात होते. अजूनही तसंच चालू आहे. निसर्गापुढे आपणही सुद्धा काही करू शकत नाही. ठीक आहे, it's okay. उद्या तुम्हाला सकाळी मी त्याचा एक फोटो नक्की शेअर करेन, जो मुलाने किल्ला बनवला आहे त्याचा. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्की आवडला असेल. आणि तुम्हाला आजचा माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे कमेंट्स मला येऊ देत, भरभरून कमेंट्स येऊ देत की तुम्हाला माझे हे व्लॉग्स कसे वाटतात. चला तर मग टेक केअर, बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.